हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सकाळची सुरुवात चहा घेतल्याशिवाय तर होतच नाही आणि मी तर कधी चहा घेत नाही, पण सगळ्यांना घरात चहा लागतो. पण आहे ना, माझ्या मनात पण आज थोडासा लालच निर्माण झाला असं म्हटलं तरी चालेल. तर म्हटलं चला रविवार आहे, आज थोडासा चहा घेऊनच बघू. चहासोबत बिस्किटची पण खूप आठवण आली होती. तर स्वराजला पाठवलं दुकानामध्ये, पटकन म्हटलं पार्लेचे बिस्किट घेऊन ये, कारण की हेच ते बिस्किट की आपण लहानपणी खूप जास्त खाल्लेले आहे. तर चहा गाळला छान 4 कप, नंतर मग पार्ले बिस्किट घेतले आणि आम्ही सगळ्यांनी चहा बिस्किट घेतलेला आहे. तर बघा,
चला सकाळची सुरुवात झाली आणि आत्ता करते मी पूजा. सगळ्यात आधी बापरे 9 वाजून गेले आणि सगळ्यात आधी करते पूजा.
गजानन गणपती महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादळाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कांटी झाडके माळ. आणि रोज आहे ना मी सकाळी आधी स्वयंपाक करते, नाश्ता तर आम्ही बनवतच नाही आणि हे पण जेवण करूनच जातात, नाही तर मग टिफिन घेऊन जातात एखाद दिवशी. तर आज रविवार आहे, कामं पण थोडे लेट लेट करत आहे. म्हटलं नाश्ता बनवायचा का, तर सगळ्यांनी हो म्हटलं. नाश्त्यामध्ये काय तर रव्याचा शिरा, खमंग रव्याचा शिरा आज करणार आहे. आणि ही रेसिपी सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण मी तुमच्यासोबत माझ्या पद्धतीचा शिरा म्हणजे मी शेअर करणार आहे. तर बघा, एक चम्मच भरून म्हणजे मोठा चम्मच भाजीचा खोल चम्मच, तर तो चम्मच भरून मी तूप घातलेला आहे त्यामध्ये आणि एक वाटी भरून रवा. तर बघा ही आहे एक वाटी, या भरून मी रवा घालत आहे त्या तुपामध्ये. तूप बस एकच चम्मच घातलेला आहे, त्यापेक्षा जास्तही नाही आणि कमी नाही. तर सगळ्यात आधी मी 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये एकच वाटी साखर विरघळायला ठेवली. जर आपण रव्यामध्ये जर साखर टाकली ती पण चालते, पण आतापर्यंत मी तशीच करायची. पण आता हा एक नवीन म्हणजे पद्धतीने शिरा बनवायला लागली ना, तर हा मला इतका आवडायला लागला आणि खरंच खूप छान टेस्ट येते या शिऱ्याची आणि त्या शिऱ्याची पण वेगळी टेस्ट येते. तर तुम्ही दोन्ही प्रकारे करून बघा, नंतर मला कमेंट्समध्ये सांगा की ताई कोणता प्रकारचा तुम्हाला शिरा आवडतो. तर बघा दोन प्रकारे आहे. एक आहे रव्यामध्ये डायरेक्ट आपण साखर टाकू शकतो, त्यानंतर पाणी टाकायचं, आणि हा आहे की पाणी विरघळून घ्यायची साखर त्यामध्ये आणि हे पाणी या रव्यामध्ये घालायचं. तर बघा, मी आता दोन्ही प्रकारे मी शिरा करत असते, तर तो प्रकार पण मी खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कारण की शिरा खूपदा मी बनवते. नाश्त्यामध्ये तर हमखास करते बिलकुल, रविवारी झालं नाही तर मग एखाद्या उपवासाला झालं तर मी शिरा करतच असते. तर बघा, 2 ग्लास मी पाणी ठेवलं होतं, त्यामध्ये एक वाटी भरून साखर टाकली होती आणि हे दोन्हीही ग्लास पाणी या रव्यामध्ये पचणार आहे. तर पूर्ण पाणी त्यामध्ये मी टाकलं, नंतर झाकण ठेवलं 1 मिनटासाठी आणि थोडीशी फुल फ्लेम करून दिलेली आहे गॅसची. आणि नंतर मग त्यावरचं झाकण उघडून बघितलं तर बघा किती छान हा परफेक्ट रवा झालेला आहे आणि जसा पाहिजे आपल्याला सेम त्याच पद्धतीने तसाच झालेला आहे. तर यामध्ये टाकली विलायची पावडर आणि शिरा तयार झालेला आहे. थोडेसे मनुक्याचे दाणे आणि बदामचे काप त्यामध्ये करून टाकले होते. तर बघा शिरा तयार झाला. सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवते, नंतर मग सगळ्यांना मी हा शिरा देणार आहे. आणि मुलं तर माझ्या आवडीने खातात गरम शिरा. सकाळी जर दिला ना मी तर रोज बिलकुल आवडीने खातात, त्यांना आवडतो तो.
आहे रविवार आणि छानसा मस्त शिरा बनवला होता. तर बघा सगळा फत्ते झाला आणि सगळ्यांनी आम्ही शिरा खाल्ला. नाश्त्याला कधीतरी गोड पण पाहिजे, तर मी शिरा खूपदा बनवते. आणि आता तर पशुपतीनाथचे व्रत सुरू आहेत माझे, मागचा पहिला सोमवार, उद्याला दुसरा सोमवार, आणि तर शिरा बनवावाच लागतो. तर चला, आज आहे रविवार, थोडे आरामात काम सुरू आहे आणि संध्याकाळी बाहेर जायचा प्लॅन सुरू आहे. तर बघते, कारण की मार्केटमध्ये छानसं एक सेल लागलेला आहे, तर तिकडे भेट द्यायची आहे. तर चला संध्याकाळी जाऊ मार्केटमध्ये. आत्ता घरातले छोटे मोठे सगळे कामं करून घ्यायचे आणि संध्याकाळी जायचं बाहेर. आत्ताच मशीनमध्ये कपडे टाकले, वॉशिंग मशीनमध्ये, पण टाकला खाली आणि खूप जोरजोरात आवाज होत आहे. तर बघते मी, बंद केली आता, बघते मी काय अडकलं नेमकं. तर मला वाटलंच होतं की हेच असणार म्हणून आणि हेच अडकलं होतं. कपड्यांबरोबर ते मी घेऊन आली आणि मशीनमध्ये टाकलं, पण मशीन फिरली ना तर खूप जोरजोरात आवाज होत होता. वरतून खाली व खालून वरती जात होती ना मशीन, दड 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 आवाज येत होता. म्हणून मी पटकन मशीन बंद केली आधी आणि बंद केल्यानंतर आता चेक केली तर बघा काय निघालं मशीनमध्ये. पुन्हा लावते आता.
हर्ष, पापडाची चटणी खाशील काय?
सगळ्यात आवडती डिश, कारण की मुलं शाळेत आधी म्हणजे पापडाच्या चटणीपासूनच सुरुवात केली. तर बघा पापड किती मोठ्या साईजमध्ये आहे आणि मी करते पापडाची चटणी आणि मुलांना तर खूप आवडते, मला पण आवडते मेन म्हणजे. तर आज पोळीसोबत भाजी न करता पापडाची चटणी आणि पोळी. जेवढा मोठा पापड असला तो भाजायला इतका भारी जातो आणि छोटा पापड जर असला ना तो पटकन भाजला जातो. बघा मोठा पापड भाजायला खूप भारी जातो आणि तळताना पण याचे तुकडे करून तळावे लागतात. मधातच जळून जातो आणि काठाने होत. तर हे सगळे पापड एका ताटामध्ये घ्यायचे आणि बारीक करायचे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि तेल, मीठ नाही टाकायचं कारण की पापडाला मीठ भरपूर असतं. कांदा टोमॅटो बारीक चिरून मी सगळं टाकते. तर बघा कांदा चिरला, टोमॅटो चिरला आणि बारीक कोथिंबीर म्हणजे सांबार चिरून घेतला. तर हे सगळं यामध्ये घालते आणि आता तेल, तिखट पण आपण घालू शकतो, पण पापड तिखट असतातच, तर वाटलं तर घालायचं. किंचित तिखट घालते, हे पहा थोडंसं तिखट, धने पावडर आणि थोडंसं गरम मसाला, चाट मसाला पण टाकू शकतो, आहे माझ्याकडे, मी टाकते. तर चाट मसाला आणि हे आहे धने पावडर. मीठ पापडामध्ये भरपूर असतं म्हणून मीठ नाही घालत. आणि छानशी तयार झाली पापडाची चटणी. ही पोळीसोबत खूप छान लागते. आधी म्हणजे बायका हमखास बिलकुल हे पापडाची चटणी करायच्या आणि पापड पण तेव्हा भरपूर घरी राहायचे. आता विकतचे पापड असतात, तर फक्त आपण सणावारालाच पापड काढतो. बघा किती छान पापडाची चटणी तयार झाली.
तर आजच्या जेवणामध्ये पापडाची चटणी आणि पोळी. चला या पटकन जेवायला.